नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं PDF जर कोणाला हे दोन PDF घ्यायचे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे दोन PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जातील. विद्यार्थी मित्रांनो, सन 2011 पासून ते 2023 पर्यंत पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या PDFमध्ये टाकलेले आहेत. ती PDF सर्वांनी एकदा घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, यापैकी कोणता अधिकारी हा सर्वात वरिष्ठ दर्जाचा अधिकारी आहे? बघा, यापैकी कोणता अधिकारी हा सर्वात वरिष्ठ दर्जाचा अधिकारी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात वरिष्ठ दर्जाचा अधिकारी कोणता असेल तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, उपविभागीय अधिकारी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, खालीलपैकी कोणता दिवस हा पोलीस शहीद दिवस म्हणून ओळखला जातो? बघा, खालीलपैकी कोणता दिवस हा पोलीस शहीद दिवस म्हणून ओळखला जातो? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, 21 ऑक्टोबर हा दिवस पोलीस शहीद दिवस म्हणून ओळखला जातो. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, खालीलपैकी कोणता विभाग हा गृह विभागाच्या नियंत्रणाखाली येत नाही? बघा, खालीलपैकी कोणता विभाग हा गृह विभागाच्या नियंत्रणाखाली येत नाही? बघा, गृह विभागाच्या नियंत्रणाखाली कोणता विभाग येत नाही तर परिवहन महामंडळ हा गृह विभागाच्या नियंत्रणाखाली येत नाही. प्रश्न क्रमांक चौथा बघा, खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी पोलीस आयुक्तालय नाही? बघा, खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी पोलीस आयुक्तालय नाही? बघा, ऑप्शन क्रमांक 4 बघा, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये पोलीस आयुक्तालय हे नाही. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, महाराष्ट्र पोलीस दलाचं मुखपत्र बघा पुढीलपैकी कोणतं मासिक आहे? बघा, महाराष्ट्र पोलीस दलाचं मुखपत्र त्यांचं मासिक पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, महाराष्ट्र पोलीस दलाचं मुखपत्र व त्यांचं मासिक म्हणजे दक्षता हे महाराष्ट्र पोलीस दलाचं मुखपत्र आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, महाराष्ट्र पोलिसांचा बघा रेझिंग डे पुढीलपैकी कोणत्या तारखेला असतो? महाराष्ट्र पोलिसांचा रेझिंग डे पुढीलपैकी कोणत्या तारखेला असतो?
बघा, रेझिंग डे 2 जानेवारी या दिवशी त्यांचा रेझिंग डे दिवस असतो. प्रश्न क्रमांक सातवा बघा, SRPF स्थापना दिवस पुढीलपैकी कोणत्या, बघा, SRPF स्थापना दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, 6 मार्च हा दिवस SRPF यांचा स्थापना दिवस आहे. बघा, प्रश्न क्रमांक आठवा बघा, पोलीस खाते हा विषय पुढीलपैकी कोणत्या सूचीमध्ये येणारा विषय? बा पोलीस खाते हा विषय पुढीलपैकी कोणत्या सूचीमध्ये येणारा विषय आहे? विद्यार्थी मित्रांनो, पोलीस खाते हा विषय राज्यसूचीमध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण विषय आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, महाराष्ट्रामध्ये DYSP आणि PSI यांचं प्रशिक्षण पुढीलपैकी, बघा, महाराष्ट्रामध्ये DYSP आणि PSI प्रशिक्षण, बघा, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी पुढीलपैकी कोणत्या एका, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तर नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस अकॅडमी आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, महाराष्ट्रामध्ये कृषी दिन कोणत्या दिवशी साजरा, बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करतात? बघा, महाराष्ट्रामध्ये कृषी दिवस हा 1 जुलै या दिवशी महाराष्ट्रामध्ये कृषी दिवस हा साजरा करतात. प्रश्न क्रमांक 11वा बघा, मुंबई हाय हे पुढीलपैकी कोणत्या खनिज उत्पादनासाठी बघा निगडीत आहे? मुंबई हाय हे नाव पुढीलपैकी कोणत्या खनिज उत्पादनासाठी निगडीत आहे? विद्यार्थी मित्रांनो, मुंबई हाय हे पेट्रोलियम या खनिज उत्पादनासाठी ते निगडीत आहे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12वा बघा, येलदरी हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात, बघा, येलदरी हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? विद्यार्थी मित्रांनो, येलदरी हे धरण पूर्णा या नदीवर बांधण्यात आलेलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक 13वा बघा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं जन्मस्थान पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं जन्मस्थान पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, ऑप्शन क्रमांक 2 चौंडी हे त्यांचं जन्मस्थान आहे. बघा, प्रश्न क्रमांक 14वा बघा, ॲल्युमिनियम हे पुढीलपैकी कोणत्या खनिजापासून, बघा, ॲल्युमिनियम हे खनिज पुढीलपैकी कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ॲल्युमिनियम हे बॉक्साईट या खनिजापासून प्रामुख्याने ते मिळवले जाते. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक 15वा बघा, महाराष्ट्रामध्ये ठिबक सिंचन पद्धती कोणत्या पिकासाठी जास्त उपयुक्त ठरलेली आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा ठिबक सिंचन पद्धत कोणत्या पिकासाठी उपयुक्त ठरलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, ऊसासाठी ठिबक सिंचन प्रणाली खूप जास्त उपयुक्त ठरलेली आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचे मँचेस्टर असे पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? महाराष्ट्राचे मँचेस्टर पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात?
बघा, ऑप्शन क्रमांक 2 राहील इचलकरंजी या शहराला महाराष्ट्राचं मँचेस्टर शहर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भंडारदरा हे धरण कोणत्या नदीवर आहे? बघा, भंडारदरा हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं बघा धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, भंडारदरा हे धरण बघा प्रवरा या नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. बघा, प्रश्न क्रमांक 18वा बघा, नायगाव हे अभयारण्य पुढीलपैकी कशासाठी बघा नायगाव हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? विद्यार्थी मित्रांनो, नायगाव हे अभयारण्य मोरांसाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, महाराष्ट्रामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणती आदिवासी जमात प्रामुख्याने बघा दिसून येते? बघा, महाराष्ट्रामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणती आदिवासी जमात ही प्रामुख्याने दिसून येते? बघा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये मारिया गोंड ही आदिवासी जमात प्रामुख्याने दिसून येते. प्रश्न क्रमांक 20 बघा, तापी खोऱ्यामधील जमिनीचा सर्वसाधारण उतार पुढीलपैकी कोणत्या दिशेला? तापी नदीच्या जमिनीचा सर्वसाधारण उतार पुढीलपैकी कोणत्या एका दिशेला आहे? तर पश्चिम दिशेला. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये कितवा क्रमांक? लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये कितवा क्रमांक लागतो? बघा, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये दुसरा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 22 बघा, माळशेज घाट बघा, माळशेज घाट पुढीलपैकी बघा कोणत्या दोन शहरादरम्यान माळशेज हा घाट लागतो? विद्यार्थी मित्रांनो, माळशेज हा घाट आळेफाटा ते कल्याण या दोन शहराच्या दरम्यान आळेफाटा हा बघा माळशेज हा घाट लागतो. बघा, आळेफाटा ते कल्याण या महामार्गादरम्यान माळशेज हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक 23 बघा, सोनाका पुढीलपैकी कोणत्या पिकाचं वाण आहे? बघा, सोनाका हे पुढीलपैकी कोणत्या पिकाचं वाण आहे? तर सोनाका हे द्राक्ष या पिकाचं ते वाण आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, पुढीलपैकी कोणती खाडी हे महाराष्ट्र राज्याचे व कोकण किनारपट्टीचे अगदी दक्षिणेकडचं टोक? बघा, खालीलपैकी कोणती खाडी महाराष्ट्र राज्याचे आणि कोकण किनारपट्टीचे अगदी दक्षिणेकडचे टोक होय? तर तेरेखोल खाडी हे महाराष्ट्र राज्याचे आणि कोकण किनारपट्टीचे दक्षिणेकडचं टोक होय. प्रश्न क्रमांक 25 बघा, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचं ब्रीदवाक्य पुढीलपैकी कोणत्या? महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचं ब्रीदवाक्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, प्रवाशांच्या सेवेसाठी हे त्यांचं ब्रीदवाक्य. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र परिवहन महामंडळाची पहिली बस बघा पुढीलपैकी कोणत्या मार्गावर धावली? बघा, महाराष्ट्र परिवहन महामंडळाची पहिली बस कोणत्या मार्गावर धावली? तर पुणे ते अहमदनगर या महामार्गावर महामंडळाची पहिली बस ही धावली होती. बघा, पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? बघा, आदिवासी विकास महामंडळ यांचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
तर नाशिक या ठिकाणी आदिवासी विकास महामंडळाचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, तेल्या हा रोग पुढीलपैकी कोणत्या पिकाशी संबंधित रोग आहे? बघा, तेल्या हा रोग पुढीलपैकी कोणत्या एका पिकाशी संबंधित रोग आहे? बघा, तेल्या हा रोग डाळिंब या पिकाशी तो संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा, औंढा नागनाथ हे देवस्थान पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, औंढा नागनाथ हे देवस्थान पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, औंढा नागनाथ हे देवस्थान हिंगोली या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 30 बघा, पंढरपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, पंढरपूर हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? विद्यार्थी मित्रांनो, पंढरपूर हे शहर भीमा नदीच्या काठावरचं ते एक महत्त्वपूर्ण शहर आहे. प्रश्न क्रमांक 31 बघा, महाराष्ट्राचा समुद्रकिनारा कोणत्या प्रकारचा आहे? बघा, महाराष्ट्राचा समुद्रकिनारा कोणत्या प्रकारचा आहे? तर महाराष्ट्राचा समुद्रकिनारा हा रिया या प्रकारचा आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 32 बघा, नर्मदा नदीच्या प्रकल्पाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, नर्मदा नदीच्या प्रकल्पाचं नाव पुढीलपैकी काय नाव आहे? बघा, नर्मदा नदीच्या प्रकल्पाचं नाव बघा, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सरदार सरोवर प्रकल्प या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, या ठिकाणी आपला अचूक पर्याय या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. बघा, या ठिकाणी जिल्हा आहे आणि अभयारण्य आहे. या ठिकाणी आपला या ठिकाणी अचूक पर्याय या ठिकाणी निवडायचा. अचूक म्हणजे चूक नसलेला. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, मेळघाट अमरावती या ठिकाणी आपली अचूक बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी अचूक पर्याय असेल. बघा, पुढचा प्रश्न बघा, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा पुढीलपैकी कोणता? पांढरे सोने पिकवणारा जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणजे यवतमाळ जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, अकोला हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? बघा, अकोला हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, अकोला हा जिल्हा अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. पुढचा प्रश्न बघा, रायगड जिल्ह्यामध्ये भात संशोधन केंद्र. बघा, रायगड जिल्ह्यामध्ये भात संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? विद्यार्थी मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये भात संशोधन केंद्र हे कर्जत या ठिकाणी. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, नागपूर हा जिल्हा कोणत्या खनिज साठ्यासाठी प्रसिद्ध आहे? बघा, नागपूर हा जिल्हा कोणत्या खनिज साठ्यासाठी प्रसिद्ध आहे? विद्यार्थी मित्रांनो, नागपूर हा जिल्हा मॅग्नीज या खनिज साठ्यासाठी ते प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न बघा, गाविलगड हा किल्ला. बघा, गाविलगड हा किल्ला पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधला तो किल्ला आहे? बघा, गाविलगड हा किल्ला.
बघा, गाविलगड हा अमरावती या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न, सहस्रकुंड धबधबा पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? सहस्रकुंड हा धबधबा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, सहस्रकुंड हा धबधबा नांदेड या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सिमेंट कारखाने, बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर सर्वाधिक सिमेंट कारखाने हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक 40 बघा, स्कूल ऑफ आर्टिलरी, बघा, स्कूल ऑफ आर्टिलरी पुढीलपैकी कोणत्या एका बघा, स्कूल ऑफ आर्टिलरी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, देवळाली नाशिक या ठिकाणी स्कूल ऑफ आर्टिलरी ही संस्था आहे. प्रश्न क्रमांक 41 बघा, डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग यांचा सर्च ही संस्था बघा पुढीलपैकी कोणत्या एका किंवा सर्च हा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प? सर्च हा प्रकल्प विद्यार्थी मित्रांनो, सर्च हा प्रकल्प गडचिरोली या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, भारत देशामध्ये कापसाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात, कापूस या पिकाचं सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? तर गुजरात या राज्यामध्ये सर्वाधिक कापसाचं उत्पादन हे होत असते. पुढचा प्रश्न बघा, भारतीय अंतरिक्ष कार्यक्रमाचे पितामह असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? भारतीय अंतरिक्ष कार्यक्रमाचे पितामह असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? तर डॉक्टर विक्रम साराभाई यांना असे त्यांना असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, बोडो जमातीचे लोक जास्त प्रमाणामध्ये कोणत्या राज्यामध्ये आढळतात? बोडो जमातीचे लोक पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये आढळतात? विद्यार्थी मित्रांनो, बोडो आदिवासी जमातीचे लोक आसाम या राज्यामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये आढळतात. पुढचा प्रश्न बघा, गंगा व यमुना व गंगा या दोन नद्यांचा संगम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? गंगा आणि यमुना यांचा संगम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? अलाहाबाद या ठिकाणी गंगा यमुना यांचा संगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वीडन या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा, स्वीडन या देशाची राजधानी. बघा विद्यार्थी मित्रांनो, स्वीडनची राजधानी स्टॉकहोम स्वीडन या देशाची राजधानी आहे. पुढचा प्रश्न बघा, धर्मशाळा हा जिल्हा कोणत्या राज्यामध्ये व धर्मशाळा हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, धर्मशाळा हा जिल्हा हिमाचल प्रदेश या राज्यामधला तो जिल्हा आहे. पुढचा प्रश्न बघा, कहालगाव औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये? कहालगाव औष्णिक विद्युत प्रकल्प तर तो बिहार या राज्यामधला औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. बघा, टुंड्रा प्रदेश कोणत्या कटिबंधामध्ये येतो? बघा, टुंड्रा प्रदेश प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. टुंड्रा हा प्रदेश समशीतोष्ण या कटिबंधामध्ये येणारा तो महत्त्वपूर्ण. बघा, टुंड्रा हा प्रदेश समशीतोष्ण या कटिबंधामध्ये येत असतो. पुढचा प्रश्न, कोणत्या प्रदेशाला देवभूमी असे म्हणतात? बघा, पुढीलपैकी कोणत्या प्रदेशाला देवभूमी असे म्हणतात? तर उत्तराखंड या राज्याला देवभूमी असे म्हणतात.
बघा, भद्रावती हा संरक्षण साहित्य निर्मिती कारखाना कोणत्या जिल्ह्यामध्ये? संरक्षण साहित्य निर्मिती कारखाना भद्रावती पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, भद्रावती हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे? तर महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र या प्रकारचा तो समुद्र आहे. महाराष्ट्रामधले पहिले स्मार्ट विलेज पुढीलपैकी कोणता आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं स्मार्ट विलेज हरिसाल हे महाराष्ट्रामधलं पहिलं स्मार्ट विलेज आहे. बघा, प्रश्न क्रमांक 54, धुळे हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा, धुळे हे शहर, तर धुळे हे शहर पांझरा या नदीच्या काठावर धुळे हे शहर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुरुड जंजिरा हा किल्ला, बघा मुरुड जंजिरा हा किल्ला पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? मुरुड जंजिरा, तर मुरुड जंजिरा हा रायगड या जिल्ह्यामध्ये तो महत्त्वपूर्ण किल्ला आहे. चंद्रपूर जिल्ह्यामधलं बघा प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? चंद्रपूर जिल्ह्यामधलं राष्ट्रीय उद्यान, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन पालघर हा जिल्हा नवीन जिल्हा खालीलपैकी कोणत्या दिवशी अस्तित्वात आलेला जिल्हा आहे? बघा, पालघर हा जिल्हा, तर पालघर हा जिल्हा 1 ऑगस्ट सन 2014 या दिवशी पालघर हा जिल्हा अस्तित्वात आलेला जिल्हा आहे. बघा, गडचिरोली जिल्ह्याच्या नक्षलविरोधी अभियान पथकाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, C60 हे गडचिरोली जिल्ह्याच्या नक्षलवादी विरोधी अभियान पथकाचं नाव आहे. बघा, C60. प्रश्न क्रमांक 60वा बघा, दादर व नगर हवेली यांची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा, दादर व नगर हवेली हा एक संघराज्य प्रदेश आहे, यांची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा, याची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.